नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, अखेर शेतकरी बांधवांना ज्या शेतकरी बांधव ज्या प्रतीक्षेमध्ये होते ते म्हणजे पी एम किसान महासन्मान निधी योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याबद्दल. तर त्या शेतकरी बांधवांची प्रतीक्षा ही संपलेली आहे. म्हणजेच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा एकोणीसावा हप्ता म्हणजे दोन हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. शेतकरी मित्रांनो, जसं की शासनाच्या माध्यमातून स्पष्ट सांगण्यात आलं होतं की चोवीस फेब्रुवारी रोजी शे नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डायरेक्ट डी बी टीद्वारे दोन हजार रुपये म्हणजे पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा एकोणीसावा हप्ता हा जमा होणार आहे. तर मग आज एक चोवीस फेब्रुवारी होती आणि आज शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपयांचा हप्ता हा जमा देखील झालेला आहे किंवा जमा व्हायला सुरुवात देखील झालेली आहे. बऱ्याच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत, त्यांना मेसेजसुद्धा आलेले आहेत. परंतु बरेच शेतकरी बांधव असे आहेत की त्यांना पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा अद्यापही हप्ता भेटलेला नाही. तर त्या शेतकरी बांधवांना जर हप्ता भेटलेला नसेल तर त्या काही शेतकरी बांधवांची ई के वाय सी कंप्लीट नसेल किंवा आधार हे बँकेला लिंक नसेल किंवा लँड शेडिंगचा प्रॉब्लेमसुद्धा असू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, या अगोदर आपण या या विषयावरती बरेच व्हिडिओ बनवलेले होते, त्यामध्ये स्पष्ट सांगितलं होतं की तुम्हाला तुमचे तीनही प्रॉब्लेम हे येस असायला हवेत तरच आणि तरच तुम्हाला पी एम किसानचा येणारा हप्ता हा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ज्या शेतकरी बांधवाच्या या तिन्ही प्रॉब्लेममधील एक जरी ऑप्शन तुमचा नो असेल तरीसुद्धा तुम्ही पी एम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्यासाठी अपात्र ठरू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर अद्यापही हप्ता जमा झाला नसेल म्हणजे ज्या शेतकरी बांधवांची ई के वाय सी कंप्लीट असेल, आधार हे बँकेला लिंक असेल किंवा लँड शेडिंगचा प्रॉब्लेमसुद्धा तुमचा येस असेल तर येत्या एक दोन दिवसांमध्ये तुमच्या खात्यामध्ये पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता म्हणजे दोन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. परंतु या तीन प्रॉब्लेममधील एक एक जरी प्रॉब्लेम तुमचा नो असेल तर तुम्ही यामध्ये अपात्र असू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर तुम्ही पी एम किसान महासन्मान निधी योजनेमध्ये पात्र आहात की अपात्र आहात हे जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला P M Kisan dot government dot in या संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही तुमचा पी एम किसान महासन्मान निधी योजना योजनेमध्ये तुम्ही पात्र आहात की अपात्र आहात हे चेक देखील करू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, या अगोदर आम्ही स्पष्ट सांगितलं होतं तुमची ई के वाय सी कंप्लीट करा, तुमचा आधार हे बँकेला लिंक आहे की नाही तेही तुम्ही त्वरित तपासा. परंतु काही शेतकरी बांधव याकडे लक्ष देत नाही आणि मग हप्ता आला नाही तर मग शेतकरी बांधवांना चिंता वाटते. परंतु आपल्या डायरेक्ट डी बी टीद्वारे खात्यामध्ये कुठल्याही सरकारी योजनेचे पैसे डायरेक्ट डी बी टीद्वारे जमा होत असतात आणि त्यासाठी तुम्हाला तुमची ई के वाय सी कंप्लीट असणं आवश्यक असतं, तुमचं आधार हे बँकेला लिंक असणं देखील आवश्यक असतं. त्यासाठी तुम्हाला आम्ही अगोदर सांगत होतो की तुम्ही तुमचे तीनही प्रॉब्लेम येस आहेत की नाही ते त्वरित तपासून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांचे पैसे अद्याप आले नाही आणि त्यांचे तीनही प्रॉब्लेम येस आहे तर अशा शेतकऱ्यांना येत्या एक दोन दिवसांमध्ये पैसे जमा होतील. ही होती म पी एम किसान महासन्मान निधी योजनेबद्दलची महत्त्वपूर्ण अपडेट. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.